शेवटचे दोन मिनिट. प्रेक्षकांना विनंती आहे की कार्यक्रम खूप छान आहे, पण आपल्यापाशी वेळ नाही. वेळेमुळे आपल्याला
सुंदर असं सुंदर असं तुम्हाला सर्वांना आवडेल असं गीत तुमच्या पुढे सादर करते. किती गाव मी तुमचं
खरंच या ठिकाणी स्वरसंध्या हा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केला आणि हा स्वर आपण भक्तिताई असो, पूजा बागल असो किंवा आपले मित्र रवी भाऊ असे, आताच या ठिकाणी रवी भाऊनं स्वर हा आपल्या समोर सादर केला त्यांनी. खरंच या रवी भाऊचा स्वर देखील खूप छान आहे. आपण एकदा रवी भाऊ बद्दल जोरदार टाळ्या वाजवा. आणि आपण हा जो कार्यक्रम आहे हा कार्यक्रम काही आपल्या भजनी मंडळांना वाटत आहे की बा ह्या दिंड्या आहेत, संगीत संच आहे, पण हा संगीत संच नसून हा स्वर संध्या आपण या दिवाळी निमित्त खास आपल्या समोर आयोजित केलेला आहे. आणि या स्वर संध्येचा आपण सर्वांनी आनंदा एकदम शांततेत लाभ घेतला, त्याबद्दल सर्व प्रेक्षकांचे मनापासून मी आभार मानतो, धन्यवाद मानतो. चला ताई, आपण शेवटचं आपला स्वर या प्रेक्षकांना दाखवा.
आ आ आ हो किती गाव मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण, किती गाव मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर ऋण. आम्ही कलाकार तुमचे उपकार. कारण खरंच जर तुम्ही प्रेक्षक नसते आमच्या कलेला दाद द्यायला तर आमच्या कलेला काहीच महत्व नसतं. म्हणून म्हणायचं आम्ही कलाकार तुमचे उपकार कसे फेडावा, माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायात हवा, माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायात हवा. किती गाव मी तुमचा, किती तुमचा माझ्यावर, किती गाव मी तुमचा, किती तुमचा माझ्यावर. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार कसे मी फेडावा, माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायाचा, माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायाचा. कधी विसरणार नाही तुमचे उपकार, कधी विसरणार नाही तुमचे उपकार. माझ्या जीवाला तुमचा आधार, माझ्या जीवाला तुमचा आधार. आम्ही कला प्रेमी तुमची माझी वापाड, आम्ही कला प्रेमी तुमची माझी वापाड. तुमच्या आशीर्वादानं मिळालं हे सारं, तुमच्या आशीर्वादानं मिळालं हे सारं. तुम्ही जपले आमचं मन म्हणून साजरा केला सण, तुम्ही जपले आमचं मन म्हणून साजरा केला सण. बघा बघा, तुम्ही जपले आमचं मन म्हणून साजरा केला सण, तुम्ही जपले आमचं मन म्हणून साजरा केला सण, तुम्ही जपले आमचं मन म्हणून साजरा केला सण. आणि जगापुढे आले लौकिक झाले, जगापुढे लौकिक झाले, नाही नुसता दिखावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायाचा हवा, माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायाचा हवा. सुख घडी भरत मला आले जरी काही, सुख घडी भरत मला आलं जरी काही, कला मी मरेपर्यंत सोडणार नाही. कला माझी मरेपर्यंत सोडणार नाही. सुख घडी भरत मला आलं जरी काही, कला माझी मरेपर्यंत सोडणार नाही. कला माझी मरेपर्यंत सोडणार नाही. कला माझी मरेपर्यंत सोडणार नाही. याची जीवालाही खंत लावणी आजवर जिवंत, याची जीवालाही खंत लावणी आजवर जिवंत. थांबलेली गाणं चटणात, थांबलेली गाणं चटणात, नाही नुसता दिखावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायात. माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायात. किती गाव मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर, किती गाव मी तुमचं गुण, किती तुमचं माझ्यावर. आम्ही कलाकार तुमचे उपकार, आम्ही कलाकार तुमचे उपकार, कसे मी फेडावा. माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायात हवा. माझ्या कातड्याचा जोडा शिवा वाटे मला तुमच्या पायात हवा.